एक प्रश्न सगळ्यांना नेहमी पडतो, गावठी कोंबडीचं पालन फायदेशीर का ब्रॉयलरचं? आता पहा, गावठी कोंबडी म्हणजे हळू वाढणारी, साधारण पाच सहा महिन्यांनी अंडी द्यायला सुरुवात करते. अंडी लहान असतात पण पौष्टिक भारी आणि बाजारात भाव पण चांगलाच मिळतो. खर्चही जास्त नसतो, कारण दाण्याबरोबर किडे, धान्याचं टरफल, हिरवळ सगळ्यावर जगते. पण हो, उत्पादन कमी, म्हणजे पटकन मोठा धंदा उभा करायचा असेल तर वेळ लागतो. आता ब्रॉयलर बघा, ही कोंबडी म्हणजे रॉकेट. अवघ्या पंचेचाळीस दिवसात तयार होते, वजन झपाट्याने वाढतं, विकायला नेलं की लगेच पैसा हातात. पण इकडे खर्च भारी, खास खाद्य, औषध, शेडची काळजी, सगळं व्यवस्थित नाही सांभाळलं तर थेट तोटा. आणि बाजारभाव जर कमी पडला तर झाले काम तमाम. तर नेमकं काय? गावठी कोंबडी कमी खर्च, स्थिर नफा, लोकल डिमांड जबरदस्त. ब्रॉयलर जलद नफा, पण धोका तितकाच मोठा. आता खरी गोष्ट, तुम्हाला कसला नफा हवा? हळूहळू पण खात्रीशीर की झटक्यात पण रिस्क मोठा? कमेंटमध्ये लिहा आपला विचार. आणि हो, असंच खरे अनुभवाचं ज्ञान मिळवायला फॉलो करायला विसरू नका, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.